जो कार्यक्रम छ सुंदर प्रकारे ती वेरो छ आणि आजेरो कार्यक्रम म्हणजे सप्ताह कोण संत महात्मा के लागे धन्य आजी दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा सीन गेला.
हा वा हा वा वा वा
आजेर संत मेळावो छ आणि संतर मेळे सारू आज ये हा इंदपवाडी तांडा ओ सावित सार्वजनिक मंडळे सामती एकशे एक रुपयावर देणगी यायचं जेर बदल धन्यवाद.
छ हावनी
शिवाबाई संकडे आशीर्वाद. चालू कार्यक्रमाला सुरुवात. तो एर सारूच किदे साधू संत के लागे या संत मेळाच आणि संत मेळेर माहिती भगवंतेरो चिंतन करेलच.
हा
आप खूप सप्ताह खूप कार्यक्रम किदे महाराज, पण सप्ताह कधीतरी कार्यक्रम आढळस.
कधीतरी
तेरवी वसरा तेरवी वसरा चालूच महाराज, पण जे पण सप्तारो प्रसाद म्हणून ही भाग्य वाचच करताना आज या ठिकाणी आपण आताळी ओ सप्तारो लाभ આપણે મળો काहीतरी આપણે भाग्य माहिर करताळी या ठिकाणी जमावे घेचा.
हा पुण्यतिथी वा हा वेगे फक्त मग केंद्र भाऊ
जरा बोलेर कमी करू बघा गचप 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 गचप. तो अबे ताई हमार प्रेमी मारुती महाराज लेंडवाडी, वसोज उत्तम महाराज केरवाडी, राजू महाराज खपाट पिंपरी, वसो हमार बंडू महाराज कानसूर आणि वनेर सातेर मध्ये उषाताई सुद्धा छ.
चालेल.
तो शेर धन्यवाद मानता मार छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छो.
हा
सद्गुरुनाथ महाराज की,
की जय.
धर्मगुरु रामराव देवतुल्य वसंतराव बोलो सब संत की, बोल जगदंबा देवी की. हे लाल र सेवा लाल र लाल भजो सेवा लाल र, हे लाल र सेवा लाल, हे लाल र सेवा लाल, हे ज्ञानी राम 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 रो राम भजो सिया राम राम, हे राम राम बोलो राम हो राम भजो सिया राम राम.
ए धुरी राजारी अडकी नावा ए ओई नावेन सेवा भाया लगावा जल्दी चाल र सेवाला बोलो लाल र सेवा ए धुरी राजारी अडकी नावा ओ नावेन सेवा भाया लगावा जल्दी चाल र सेवाला ए लाल र सेवाला हो हो लाल र सेवालाल र लाल भजो सेवालाल रे.
वा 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 वा
आजरो कार्यक्रम म्हणजे नाम चिंतने रूप रच जेन सप्ताह कच महाराज सार्वजनिक तांडेरमाई नायक कारभारी से नसाबी हसाबी था लहान सो छे मंडळी भळताळी ओ शिवाभार नामेरो भगवानेर नामेरो चिंतन करे सारू आपणे वस्तीरो काळ के दबाय सारू वो भगवानेर नामेरो भंडारो किदेछ ओ शिवालाल महाराजेरो हनुमानेर नामेरो भंडारो किदेछ कहा तो येनच कसा एक विचार आणि एक विचारे ती सप्ताह घडाय सप्ताह तो भगवानेन सुद्धा ध्यान करे जेन बजरंग बली हनुमान कछ जे का मोठे मोठे कार्य कीदो रामेर कार्य मोठे मोठे कार्य कीदो रामेरो चिंतन मुखेम लिदो मुखेर माई हे शरण शरण हनुमंता तुझ आलो रामा धोता धीरे हे शरण शरण हनुमंता वारे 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 ए काय भगतीच्या वाओटान हे माझा सुरटा ऐ वारे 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 हा ए काय भगतीच्या वाओटान हे माझा सुभटा आई वारे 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 धीरे ए शूर आणि धीर ए स्वामी सेवेसी सादर हा ए शूर आणि धीर स्वामी सेवेसी सादर हा वारे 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 ए तुका म्हणे अंजनी कुमारा ए नाम तारो रुधमा वारे वारे ए भीमा हे मला राठोड एक एक रुपया बहुमान राम राम ए सुभाष देवी दास राठोड ए एक एक रुपया बहुमान ऐ वारे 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 हो हो भजन तो दररोज होत एक जण खंडचेन दररोज भजन महाराज भजनेर माई संत महात्मा के लागे तेरा कोटी पाप कट जाए भजन कर एक घडी आणि वो घडी रूप भजन वाळो सा सप्ताची आज तेरीर भजन जमेनी महाराज कैक महाराज नु कर रहे सप्ताह छोड़ दे रहे ते सप्ताह जाग तेरीर लगा रे तेरवीर छे या सप्ताह कार्यक्रम था भजन काय के लागो ए मोहन मुरली वाळो रे गोकुळे मा कर रो चाळो मोहन मुरली वाळो रे गोकुळे मा कर रो चाळो हा वारे वारे
हा वा वा हा हा वा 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 हाव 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 हा हा वा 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 हा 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 काही काही करे महाराज. हा वा काय
ए मोहन मुरली वाळो रे गोकुळे मा कर रोताळो. मोहन मुरली वाळो रे गोकुळे मा कर रोताळो. ऐ! ए दही दुधा लोणी खाये वाळो रे गोकुळे मा कर रोताळो. ए दही दुधा लोणी खाये वाळो रे गोकुळे मा कर रोताळो. ऐ! हा! वारे वारे. हो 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 हो. आज Gor jhankar चॅनल फिको पाडा जशी चार दोन तिन्ही तिन्ही राहते में देख एवढी तार स्टँड कमी पण स्टँड देख तू.
हा
साधा खेळ खेळ भाऊ.
हा वन
हा.
तो हाईच भजन सांभळताणे
कच काय कच महाराज.
हा.
रामसिंग हेमला राठोड एकावन्न रुपया, भीमराव हेमला राठोड उंदूर समिती एकावन्न रुपया, हनुमंत मानसिंग राठोड उंदूर समिती एकावन्न रुपया, रणवीर कृष्णा राठोड उंदूर समिती एकावन्न रुपया. याडी बापेर सेवा हाई भजन बोलणं करताळे उंदूर समिती देणगी यायची
ठीक છે ठीक છે. बोले बोले कोण पेलो भगवान चिंतन करून पुन्हा याडी बापी सर्व जायचं.
चालेल.
तो एर सारू संत के लागे मातृदेव पितृदेव अतिथी देव भव.
हा
आज खरंच वाद देख रे राजू महाराज सप्ताह कर रेचा महान वाद छ पण घरेर माई जते ताणी याडीने बाप छ होते ताणी महाराज सेवा कर लई चाय करायचं आहे.
हा. कर इच्छा. हा.
आणि याडी बाप चले गे तो पुन्हा भारी आपण काय करायचा भाटा घी रेडाचा निवद मेलाचा पुन्हा खावत काय म्हणतो महाराज.
काय करा महाराज? रेडाचा वेलाचा येल खाय रे बाबू.
जते ताणी याडी बाप जीवते घरेर माईचा डोकरा खातो बिया अंगूर लांदो केळा दो
छा खातो बी दो केळा
काजू दो, बदाम दो.
काजू दो आणि जण काय डोकरा मुंडे मारी से झड जाजन भारी जोर करलो
हा
हा हा खो खो बापू खो काय रे.
बापू एक गोळ खाल खो पुन्हा खावत काय पुन्हा खाय नाही.
हा.
रामधन रतन चव्हाण ये भिया सामती एकावन्न रुपया देणगी आहो. धन्यवाद धन्यवाद. पण जेर सारू संत काई के लागे जेर याडी बाबा सुके माछा पंढरी वाळो ओर घरे माछा.
हा.
जेर याडी बाबा सुके माछा पंढरी वाळो ओर घरे ए जेर याडी बाबा सुके माछा हा मुद्रिका ए जे ए जेर याडी बाबा हाय ए बाप तारो विठ्ठल ना याडी रुक्मिणा सेवा करा ताणी ओन कर परशन आशीर्वाद ओरे मुखे माझा पंढरी वाळो घरे ए जेरा याडी बाबा सुगे हो हो पंढरी माई विठ्ठल भगवान आज भी हुवत पण केती याडी बापेर सेवान देखन याडी बापेर पुंडलिक बाप याडी बापेर सेवा कीदो भगवान वैकुंठीत आहे महाराज कसे सारू सेवान देखता नाही आणि वो पुंडलिकेर हाते ती वीट फेको आजे ताणी वो विटेर उपर हुबो रोज कारण संत केरे मग कोणी केरो मग के पुरता मोठो वतरा छी पण संत वो केला गे वो
वा वा वा. हो किदो. अरे वा. वो इटे भुबो छेनी. हा
के बाबू
सेवान देखता नाही भगवान आज भी वो विटेर उपर हुबो से जग बेसत महाराज येतो पण भगवान हुबोज भगवान आणि ऊज भगवान याडी बापेर सेवान देखन आयो सेवान हे बाप तारो विठ्ठल न याडी रुक्मिणा ए सेवा करताणी ओन कर परशन आशीर्वाद ओरे मुखे माझा ओ नाम हरदरे कोणी ए जेरा याडी बाबा सुखे ए मुद्रिका विठ्ठल देखा जवान एक ते एक रुपया आयर बहुमान जे बेटा बेटा बापू सेवा माझा ए जेरा याडी बाबा सुगे माझा हो अबेर जे पिसाय जको जे याडी बापेर सेवार भजन बोल रे महाराज करताना वो पिसायच महाराज खरंच वात जर दिते पण एक वात मन जर शेक वाटत महाराज बंडू महाराज बंडू महाराज उत्तम महाराज हम जनाती काही केरेचा जनातील लोक या याडी बापेर सेवा कर रे कोणी महाराज नाळी खरा रे भजन सांभाळे कोणी लोक जनाती नाळी खरा रे भजन्या सहित बंडू महाराज चौदा वर्ष वेगळे डोंगर डोंगरार सेवा करू दे चौदा
हाव नाळी खारे हाव चालन छेनी महाराज दत्ता महाराज
तू काढीस बेन मार.
कोणी बरोबर मन मालम छे रे.
तू दिटो मार बापेर झगला कसो
झगला का तो लाठी तीन चार फाट रोज.
हानूच काय
मन मालम छे सरी.
धोती दिटो काय धोती डोकरा
धोती पेनार धोती बारबंडी जाड धोती.
म्हणजे तू मार वराडी नाही काही.
कोणी मग
अरे एर सारू सेवा कळ जायचा सेवा आणि जे सेवा कळगी वर सारू भगवान पंढरी ती काशी ती आळंदी ती कथे ती भगवान आव.
हा हा आवत कळेल
पण आपण सेवाच कळेनी. काही लोक जावच पंढरपुरेन मग केलो कोणी जाव मग जाव जाव जायन हरकत छे पण सेवा कळ जाणो.
हा हा रे कळ जाणो
आणि सेवा जर कळगी तो वतच भगवान छ. याडी बाप जर घरेर माई विया याडी भूक तरस बापेर भूक तरस देखी जाय.
विया
पण कैक जाग काय वेरोच काय वेरोच हमारा दी चार लोक जाओ बा तार बनी दे द या तार काचली दे द मग जाऊ तू चंद्रभागार माई धोताणी डबळून नचोन लावू हानू करे ती मळेनी वदराज कोणी ए जेर यारी बाबा सुगे माझा पंढरी वाळो ए जेर यारी बाबा सुगे ए याडी कर काम छोरा जावा पंढरीना.
देखी जाय हा काय करो बाबा जाओ बा बनी द हो कशाला दे मळे मळे हा
ए बाप कर काम छोरा जावा पंढरीना. पंढरी रो विठ्ठल बाजा घोरे माझा पंढ जेर यारी बाबा सुगे माझा हो आणि ईद सेवा श्रावण बाळेन कळगी महाराज श्रावण बाळेन काही कळी सेवा कळगी.
हाव सेवा कळगी.
चाहवाळ लोक जरा भजन सांभळत होणार चलो.
हनुमंत मानसिंग राठोड ओनेर ओनेर सामती एकावन्न रुपया.
हा
हा
हा लढीम काय नाव एक नाव एक सुभाष देवीदास राठोड रहिवासी इंदपवाडी रेना एकावन्न रुपया दिनो बहुमान.
हा अरे वा.
ओरो जोडीदार नाम काही भिया कमन हनुमंत मानसिंग राठोड रे ना हुई एकावन्न रुपया दिनो बहुमान. बाळ श्रावण दारो तीरा तेना रे तीरा तेना हो यारी बाबेरी बांधो गावडा रे गावडा रे. बाळ श्रावण कळगी.
सेवा अबेर महाराजन कळ री गे ए मग आलडारो तू कसे सारू
आलडारो तितका सारू म्हण मला महाराज. पिसा सारू पिसा सारू
तम का आलडारे तो
हिसा सारू.
कोणे हिस्सा सारू पण वो माई वरे सारू होती भागेनी उ तो थोडा दनेरो था पण खरो भागी केती जेन बाळ श्रावण कत महाराज याडी बापेन एके डोलीर माई का, कावडेर माई बांध लीधो एवढी ती एक पाटी एवढी ती एक पाटी बांध लीधो दोई बसार ताळीर श्रावण बाळ काशीन जारोज काशीने ए बाळ श्रावण देख जारो काशीन रे याडी बाबा सोबते मारे.
हा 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 हा.
ए बाळ श्रावण देख जारो काशीन रे याडी बाबा सो ए बाळ श्रावण देख जारो काशीन रे. आओ दशरथ गणपत राठोड डाबी तांडा ॲडव्होकेट. हा ठीक आहे. वकील साहेब सामती एकावन्न रुपया देणगी आहो. धन्यवाद धन्यवाद. शिवाबाई शंकर आशीर्वाद दोनशे रुपया वाटतो. तो वेळेर बंधनचा जन हमार उत्तम महाराज के जे हनुमान कच महाराज हनुमान
हनुमान
आणि वाली ये दोई भाई र दोई भाई र सगळे भाई र पण सगळे भाई बी कतीन तरी महाराज अंगार लाग जाओ कधी तरी लाग जाओ.
वाली वाली सुग्रीव. हा लाग जा. हाव
आज बी उज वाच रामायण केलं देखो आज बी रामायण छ सगळे भाई माई वैद वेगो जेन सुग्रीव कछ सुग्रीवेन दमान काढ दिनो एक जण कोण सगो भाई वाली दमान काढ दिनो का काढो नाही कारण छ काढ दिनो.
सरे वेगो वेगो केलात. हा काढ दिलो बाबू बियनी. हा
आणि ऋष्यमुख पर्वतेर उपर सुग्रीव बेटो महाराज कत बेटो ऋषिमुख पर्वते वतच का बेटो वत वाली नायन अधिकार कोणी हेतो वो पर्वतेर उपर थांब मेलो.
का बेटो. हा
आणि राम आणि लक्ष्मण सरोवर पंपेर उपर आवगे.
थांब मेलो. हा
राम जगो लक्ष्मणेर मातेर उपर हाय गोडेर उपर मुंडी टेकतानी राम सुतोय रो आणि वधरार माई नजर सुग्रीवेर वो दोई जणा पडी दोई जणा पर आणि दोई नजर पडते ही वो सुग्रीवेन सुग्रीव जगो हनुमानेन केरो हनुमानेन अरे मार भाई तो नक्की कट रचना को केलागो मन मारे सारू कोईतरी दियक्ती मेलोच केलागो.
हा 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 मेलो.
देखो आवर पेटे मार कल्पना मन मारे सारू केन तरी मेलो केलागो जना हा वो सुग्रीवेन तीन प्रधान र महाराज नळ नीळ आणि जांबुवंत चौथो हनुमंत वो तीन वो तीन वो चार आणि सुग्रीव वो पर्वतेर उपर ऋषिमुख पर्वते फक्त दुसरी वडी कोणी कती वो किष्किंधार माई कोण रो पर्वतेर उपर आणि होते ती नजर पडते सुग्रीवर धड धड कळजो करेल गो का मन मार नागत मन
हा मेलोच केला गोरी. हा वर वा. हा हाव ने. हा
मारे
तो हाई विषय हमार उत्तम महाराज बोले सुंदर, पण एवढी आपण जो विषय याडी बापेर आपण देमेल जगो विषय बापणे बोलेर छा।
हा.
बाळ श्रावण दो याडी बापेन सोबत लेल दो, खांदेर उपर वठाली दो आणि काशीरवाट धरो काशीरवाट। ए बाळ श्रावण देख जारो काशीन रे याडी बाबा सोबत। ए बाळ श्रावण देख जारो काशीन रे याडी बाबा सोबत। ए चालो जारो जंगले रे वाटे दिया पशु प्राणी अनेक रगती। हे बाळ श्रावण देख जारो काशीन रे याडी बाबा बाळ श्रावण देख जारो काशीन हो याडी बाबा हो हो येन कधी याडी बापेर सेवा करावं तो आप केरे जा आपण काही सेवा म्हणजे काही ज्यादा वाटे लागे नाही महाराज।
हा हा नी
खाल्लो काही बा खाल्लो काही या केक तो सेवा हेगी हानू छे महाराज। जो बेटा याडी बापेन पंक्तेम लेन बाटी खातो येवन कत सेवा। मी तो श्रावण बाळेरी उज गलती हेगी ती आव कचेरीन काम र ड्युटी ती आवन घर जाणे विचार बा बाटी खाल्लो काही या
हा. हा. विचारो.
हा
बाटी खाल्ली काही आत्रा विचारलं श्रावण बाळ सोजाव आवाज खूप कमी हो। सोजार नंतर काही दनेर नंतर वात कळी श्रावण बाळेन काही कळी महाराज।
हा. हा नी.
श्रावण बाळेर बाई काही कर
हा
हा
एके हंडीन ती पेट कर मेली हो।
हा करमेली.
एकडी जको आतो आतो सीजन एकडी दळिया सीजन इस्ता आणि दळिया जको सासू घालव।
दे दे. वारे वा.
पण हाई काही दन चले जार नंतर एक दन भगवान वगाडो कीधो एक दन श्रावण बाळेन वात कळगी कळेर नंतर श्रावण बाळ ओर बाईने केला गो देख केला गो मन काशीन जायचं जन याडी बापेन सोबत लेताणी जारो जंगलेर वाट महाराज रात दनेरो प्रवेश अंगाडी काय हानू लाईट कांगाडी काय वेतो बॅटरी तगा छे वसे झाडीर माई निकलो झाडी रे माई चलो जारो दूर जंगले में याडी बापा दोई सोबत में गाई दखायनी याडी बापे ना रे चलो जारो सरळता हे श्रावण बाळ देख जारो काशी ना रे याडी बाबा सो हो हो तो वेळेर बंधनचा जन्मन विचार देना के वेळ हेगीच काय ओर याडी बाप आंधळे रे दखाय नी दोई किती आंधळे।
किलो किलो. कळी. हा. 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 हा.
पण राजू महाराज आबे ताणी सांभळो मग राजू आपण राजू महाराज તમાર टोपी का वळच?
आंधळे. हा सांभळे. हा. मार टोपी कावळ जात खेदू काय महाराज.
हा
जेस लगू मार समाज सरळ वेईनी, हाई समाज सरळ वेईनी जस लगू टोपी सरळ हेनी.
हा आज सरळ होच તમાर टोपी.
आणि अँटीना जी हे पण हेरले रोख नाही बी.
तो
टोपी सरळ छ तो वत तांडो बरोबर छ, समाज बरोबर छ भा.
तो का के रे झाजन श्रावण बाळ चलेवो महाराज, जंगलेर माई चलेवो, याडी बापेन दखाय नी दोई आंधळे रे महाराज.
हा हा
आंधळे हे बी कारण छ, बेटा वास आंधळे हियो आणि आंधळे व्यक्ती पण दखावतो तो कोणी.
कारण वा
श्रावण बाळ चलेवो जंगलेर माई.
हा.
ए याडी बापा केरे जरा हो ना तरस लागी बेटा मना हाते माई झाडी देख लिदो श्रावण रे. ए बाळ श्रावण वेगा जारो काजीना रे. हो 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 तो ये ठिकाणी वेळेर बंधनच खूप काही महाराज आमेलेच बोलेवाळच. हा कोणी कोणी शेण समारा તમારા खरीदतो तो आतरा बोलून ठिकाणी थांबेर कोशिश करू तो. सेवालाल भाया रो हाके न साले साहो भजन. आहो जय सेवालाल जय सेवालाल. बोलिले लेकुरे येडी वाकडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. आता लेवाळेपेक्षा बेटे को विद्वान रच, प्रत्येक वातेरो विषयरो छाननी करच. तो अतरा बोलताना ठिकाणी थांबूचू. जय सेवालाल जय सेवालाल.